मूवी शूट करायला निघालो होतो.
देवाभाऊ नमस्कार.
नमस्कार. दुसरा पार्ट कसा असला?
दुःखद घटना घडली.
तर काय म्हणते पब्लिक, तर स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर देवाभाऊ रील स्टार तुम्हाला माहीत असेल सर्व, त्यांचे खूप असे प्रचंड व्हायरल, जवळ ट्वेंटी मिलियन पर्यंत व्ह्यूज आहेत त्यांना. तर त्यांची आपण आज मुला मुलाखत घेणार आहे तो पूर्णविराम फिल्म प्रोडक्शन या युट्यूब चॅनलवर. तर हे आहेत महेश देवेकर सर. तर हेच यांच्या चॅनलवर मुलाखत घेणार आहे. तर वैभव तिकडे उभा आहे, कॅमेरा वगैरे सगळं अँगल वगैरे सगळं कडकमध्ये जाम लावल्यात. तर मी पण बसलो होतो ओके मग माईक वगैरे घालून. तर इकडे कॅमेरा अँगल वगैरे सगळं चाललंय व्यवस्थित, देवा भाऊ बसल्यात. तर चला आपण स्टार्ट करू अँगल वगैरे लावून.
हो, आज त्यांचा आपण इंटरव्ह्यू घेत आहोत. देवाभाऊ नमस्कार.
नमस्कार.
प्रथम कशा आहात?
एकदम मस्त, मजेत.
या बाबा.
शिक्षक व्हायचं, पोलीस व्हायचं, आर्मीमध्ये जायचं, डॉक्टर वगैरे, इंजिनियर. तसं मला लहानपणापासून वाटायचं की मी ऍक्टर झालो पाहिजे. आणि मी लहानपणी सातवी आठवीला असताना पण मी स्टोरी लिहायचो. जसं की आपण निबंध लिहितो, मी माझ्या जे नोटबुक असायची, वही असायची, त्याच्या मागच्या पेजवर स्टोऱ्या क्रिएट करायचो काहीतरी, की दुसरा पार्ट कसा असला.
कोणत्याही क्षेत्रातला घ्या, तो प्रत्येक कलाकार आपल्या अनुभवानुसार ठळकला जातो. तसंच ओळख झाली तर म्हणजे खूप असा स्वभाव नाही का, ते बोलतात की तिथे गेल्यानंतर आपलेपणाची एखादी भावना चाहूल होते, तर त्यांनी ती चाहूल जपली. खरं तुमचं खूप खूप आभार की आम्ही तिथे इतक्या लांबून आलो. म्हणजे मला असं वाटलं होतं की पुण्यावरून मी तिकडं मस्त येतोय, पण तिकडं कोणा आपलंच भेटते का नाही.
गावाकडे माझी एक टीम आहे, टीम ट्वेंटी वन. म्हणजे आम्ही जालन्यात राहतो आणि माझी पण इन्स्टा I D Deva twenty one आहे. तर टीम ट्वेंटी वन आहे, आम्ही पाच सहा जण आहे, सगळेच जीवलग आहे. पण एक मित्र, जसं की मी दोन हजार सोळाला स्टार्ट केली होती, जसं की आम्ही डायरेक्ट मूवी शूट करायला निघालो होतो आणि एक वीस पंचवीस पर्सेंट मूवी शूट पण झाला होता.
पण त्यातला एक तरी असतो ना की बाबा. हा
पण त्या सगळ्या गोष्टी नको आता सांगायला.
कट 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 काय झालं काय झालं?
स्टार्ट केलं होतं, म्हणजे जे जी जर्नी स्टार्ट केली होती तेव्हापासूनचे जे आतापर्यंतचे जे मित्र आहे, तर तेव्हा मी जेव्हा स्टार्ट केलं होतं, मनातली गोष्ट एका मित्राला सांगितली.
तर फायनली गायस आपलं शूट वगैरे संपलंय सगळं, आम्ही आटपून सगळं खाली आलेलो आहोत सर. ह्या सगळ्यांना आहे ना, म्हणजे आम्हाला पण ह्यांनी जेव्हा आणलंय.
शूट झालंय आता आमचं, पण आम्हाला एक दुःखद घटना घडली. आपण ते सांगायला नको आता, जेवता जेवता सांगायचं मग कसं व्हायचं. आता आम्ही जाणार आहे तिच्याकडे भेटायला जाणार आहे.
आता भूक लागली म्हणून इकडे आलोय आम्ही. लय भूक लागली म्हणून इकडे आलोय, नाही तर जेवणार होतो आम्ही, तिकडे जाणार होतो.
सर तुमचं काय म्हणणं?
काय नाही भाऊ, सिरियस सिच्युएशन मध्ये मी कॉमेडी करतोय. पण हा, आता भूक लागली आहे, थोडंसं जेवूयात आणि मग ते बोलले तिकडं जाऊयात.